श्री क्षेत्र भडकंबे श्री शिवशंभो चॅरिटेबल फाउंडेशन तिसरा वर्धापन दिन मठाधिपती श्री सोपान महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली विविध सांस्कृतिक धार्मिक कार्यक्रमाने मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या प्रसंगी विविध मठाधिपती या कार्यक्रमामध्ये श्री श्री एक हजार आठ महामंडलेश्वर स्वामी आनंद सिद्धेश्वर, आनंद महामंडलेश्वर स्वामी आनंद सिद्धेश्वर, आनंद साधू समाज, अखिल भारतीय सनातन धर्म रक्षा समिती आवाहन आखाडा सुरले, परमपूज्य सद्गुरू सीताराम बाबा विचारे महाराज, श्री श्री भाग्योदय स्वामी महाराज, आध्यात्मिक आश्रम त्रिपुरा विद्यालय मठाधिपती परमपूज्य सद्गुरू ददानाथ महाराज, श्री श्री एक हजार आठ महामंडलेश्वर महास्वामी शिवरुद्रा सरस्वती नाथाचार्यजी महाराज, श्री शरद गंगाधर मुनेश्वर, श्री महालक्ष्मीचे वंश परंपरागत हकदार पुजारी श्री ईश्वर बुवा रामदासी उर्फ दादा महाराज भोले, भोलेबाबा अमरनाथ एकशे आठ, श्री हरी वायभट महाराज, श्री संजयनाथ महाराज. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.